शास्त्रज्ञांना आता अवकाशाबद्दल खूप माहिती आहे, ते आता इतके रहस्यमय नाही. त्यांनी काळ्या विवरांचे खरे फोटो देखील टिपले आहेत. मानव निर्मित रोव्हर्स मंगळावर उतरले आहेत. हेलिकॉप्टरने मंगळाच्या पृष्ठभागावर यशस्वीपणे उड्डाण केले आणि लँड केले आहे. लोकांनी चंद्रावर पाऊल ठेवून सुरक्षितपणे घरी परतले आहे. आजकाल वर्षातील जवळजवळ प्रत्येक महिन्यात कोणीतरी अवकाशात असतो. एकेकाळी अंतिम रहस्य मानली जाणारी जागा आता संशोधनाचे केंद्र बनली आहे. पण इथे ट्विस्ट आहे, सर्वात मोठे रहस्य कदाचित पृथ्वीवरच असू शकते. अवकाशातील आपल्या सर्व प्रगतीनंतरही महासागर अजूनही खोलवर अनभिज्ञ आहेत. खरं तर समुद्राचा पंच्याण्णव टक्केहून अधिक भाग अजूनही आपल्यासाठी रहस्यमय आहे. याबद्दल विचार करा, आपल्या ग्रहाचा सर्वात मोठा भाग अजूनही पूर्णतः रहस्यमय आहे. तर मग महासागराचा शोध घेणे अवकाशाच्या तुलनेत कठीण आहे का? शास्त्रज्ञांना खोल समुद्रात पोहण्यापेक्षा अवकाशातील अन्वेषण सोपे का वाटते? आजच्या वंडर फॅक्ट्स एपिसोडमध्ये आपण एक आकर्षक रहस्य शोधणार आहोत. आपल्या महासागरातील पंच्याण्णव टक्के भाग अद्याप अवकाशाशी तुलना करता पूर्णपणे अज्ञात का आहे? जर आपण पृथ्वीला चार भागात विभागले तर फक्त एक भाग जमीन, पर्वत, खोरे आणि नद्यांनी झाकलेला असेल. उर्वरित तीन त्या पूर्णतः पाण्याने झाकलेल्या आहेत. महासागर आणि समुद्र हे या विशाल क्षेत्रावर राज्य करतात आणि या खोल निळ्या जगात ग्रहाचा सर्वात नीच बिंदू मरिआना ट्रेंच आहे. ही खाड खूप जवळजवळ तेरा किलोमीटर खोल आहे. आत्तापर्यंत फक्त एका व्यक्तीनेच त्या खोलीपर्यंत पोहोचले आहे. दरम्यान अनेक लोक आधीच अवकाशात गेले आहेत. का? कारण समुद्राच्या खोलात पोहणे काही गंभीर आव्हानांसह येते. सर्वात मोठे कोणते? सागराचे दाब. ही खोल समुद्रातील शोधासाठी नंबर एक अडथळा आहे. नासाच्या गोडार्ड स्पेस फ्लाइट सेंटरमधील डॉक्टर जीन कार्ल फेल्डमन यांच्या मते, आपण जितके खोलात जातो तितकेच कमी पाहू शकतो आणि शेवटी दृश्यमानता पूर्ण शून्यावर जाते. आणि दृश्यमानता नसेल तर खोल समुद्रातून माहिती गोळा करणे अत्यंत कठीण होते. त्यावर आपण जितके खोलात जाल तितके थंड होईल आणि दाब तुम्ही खाली उतरताना प्रत्येक मीटरसोबत तो प्रचंड वाढतो. म्हणूनच आजचे विज्ञान सांगते, एखाद्याला अवकाशात पाठवणे हे समुद्राच्या तळाशी पाठवण्यापेक्षा सोपे आहे, कारण प्रचंड पाण्याखालील दाब खोल समुद्रातील संशोधन फारच कठीण बनवतो. शास्त्रज्ञांच्या मते समुद्राच्या तळाशी एखाद्याच्या शरीरावर अंदाजे पंधरा पाऊंड प्रति चौरस इंच दाब असतो, पण अवकाशात तो दाब शून्यावर येतो. आता पृथ्वीच्या सर्वात खोल ठिकाणी मरिआना ट्रेंच जवळपास सात मैल खोल डुबकी मारल्याची कल्पना करा. तिथे खाली तुमच्या शरीराला पृष्ठभागापेक्षा जवळपास हजार पट अधिक दाबाचा सामना करावा लागेल. ते म्हणजे जणू तुमच्या शरीरावर पन्नास जम्बो जेट्सचे वजन वाहून नेण्यासारखे आहे. अशा दाबाखाली तुमचे शरीर अक्षरशः चिरडून जाईल. म्हणजेच पाण्याखाली खोलवर एखादी छोटीशी चूकही अतिशय धोकादायक ठरू शकते. आणि हेच ओशनगेटच्या टायटन सबमर्सिबलसह घडले. अठरा जून दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटे वाजता त्याने आपली उतरण सुरू केली. त्यावेळी सबमध्ये पाच लोक होते. ते टायटॅनिकच्या भग्नावशेषाला जवळून पाहण्यासाठी मिशनवर होते. परंतु लगेचच सबने अचानक संपर्क गमावला. अत्यंत खोल पाण्यात प्रणाली देखील कार्य करत नाहीत. अशा परिस्थितीत सब शोधणे ही गंभीर आव्हान ठरले, कारण मनोरंजनासाठीचे स्कूबा डायव्हर्स फक्त एकशे तीस फूट खोलीपर्यंत जाऊ शकतात आणि सहाशे पन्नास फुटांपेक्षा खोलवर महासागरात फार कमी सूर्यप्रकाश पोहोचतो. एक हजार नऊशे त्र्याहत्तर त्या मोहिमेने सुमारे एक हजार पाचशे पंचाहत्तर फूट खोली गाठली. जेव्हा आपण सुमारे दोन हजार सहाशे फूट खोलात जातो, तेव्हा आपण विशाल समुद्री प्राण्यांनी भरलेल्या प्रदेशात प्रवेश करतो. प्राणी इतके विचित्र आहेत की ते खरोखर परग्रहीसारखे दिसतात. मग तीन हजार फूट खोलीत आपण त्या भागात पोहोचतो ज्याला मिडनाईट झोन म्हणतात. हा असा भाग आहे जिथे सूर्यप्रकाश अजिबात पोहोचू शकत नाही. येथे पूर्ण अंधकार राज्य करतो आणि आपण जितके खोलात डुबकी मारतो तितके थंड होते. खाली तिथे पाण्याचे तापमान फक्त चार डिग्री सेल्सिअस पर्यंत उतरते. बारा हजार पाचशे फूट खोलात डुबकी मारल्यास आपण टायटॅनिकच्या अवशेष असलेल्या ठिकाणी पोहोचाल. केवळ कल्पना करा की ती यात्रा किती भयानक असावी. जसे पाणी खोलात जाते तसा दाब प्रचंड वाढतो. टायटॅनिकच्या अवशेष स्थळी दाब सुमारे सहा हजार साई आहे, तो पृष्ठभागापेक्षा चारशे पट जास्त आहे. त्यावेळी सबमर्सिबलवर आयफेल टॉवरच्या वजनाएवढा दाब होता. दुसऱ्या शब्दात, खालील समुद्र तुम्हाला रिकाम्या सोडाच्या डब्यासारखे चिरडू शकतो. त्या दुर्दैवी खोल समुद्र मोहिमेत टायटन सबवरील सर्व पाच जणांचा मृत्यू झाला. समुद्रातील अत्यंत दाबामुळे सबमर्सिबल आणि त्यातील सर्व पाच लोकांचा दबावाखाली चिरडून मृत्यू झाला. इम्प्लोडेड हा शब्द एक्सप्लोडेडचा उलटा आहे. स्फोटात शक्ती बाहेरच्या दिशेने ढकलते आणि अवशेष सर्व दिशांना उडतात, पण इम्प्लोशनमध्ये ते उलट असते, शक्ती आत कोसळते. जसे तुम्ही रिकामी सोडाची डबी हाताने चिरडता तसेच ते कार्य करते. तेच अगदी खोल समुद्रात टायटन सबला घडले. परंतु हे कोणतेही विस्फोटक नव्हते, हे एक प्रलयकारी पतन होते जे फक्त एका मिलिसेकंदात संपूर्ण रचना नष्ट करीत होते. बोर्डवरील पाच लोकांना काय घडले ते माहिती नव्हते. हे इतके अचानक झाले की डोळ्याच्या पळक्यात सगळे काही नष्ट झाले. अकल्पनीय असलेली मृत्यूची एक प्रकार. हे दाखवते की महासागराची खोली किती धोकादायक असू शकते आणि खोल समुद्रातील अन्वेषण का अत्यंत कठीण आहे. अशा अत्यंत परिस्थितीत कोणत्याही खोल समुद्र मोहिमेसाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि मोठा बजेट आवश्यक आहे. महासागर अन्वेषणासाठी संशोधन जहाजे आणि सबमरीनसारखी अत्यंत महागडी उपकरणे आवश्यक आहेत. ही मोहिमा अत्यंत खर्चिक आहे. आपल्याला कल्पना द्यायची असेल तर फक्त एक संशोधन जहाज समुद्र अन्वेषणासाठी चालवणे प्रतिदिन पन्नास हजार डॉलर पर्यंत खर्च करू शकते. समुद्री मोहिमांसाठीच्या सर्वात मोठ्या आव्हानांपैकी एक म्हणजे निधी. बहुतेक सरकार आणि खाजगी कंपन्या अंतराळ अन्वेषणासाठी निधी देणे पसंत करतात. समुद्र मोहिमांच्या बाबतीत त्यांना बऱ्याचदा कोणताही निधी मिळत नाही. राष्ट्रीय महासागर आणि वातावरण प्रशासनासाठी लघुरूप नासासारखे आहे, पण समुद्र शोधासाठी. पण त्यांचा बजेट इतका कमी आहे की बहुतेक लोकांनी त्यांना ऐकलेही नाही. नासाशी तुलना करता चा बजेट हा समुद्रातील एक थेंब आहे. समुद्र अन्वेषण अत्यंत अवघड आहे. काही ठिकाणांना प्रवेश करणे कठीण आहे, जसे की ध्रुवीय प्रदेश, जिथे बर्फाच्छादन आणि खराब हवामान खोल समुद्र संशोधन खूप आव्हानात्मक बनवतात. या भागांमध्ये अन्वेषण करण्याचा प्रयत्न करण्यासाठी तुम्हाला पोलरस्टर्न सारख्या हिमभंगक जहाजांचा एक फ्लीट आवश्यक आहे. पण जागतिक स्तरावर या हिमभंगक जहाजांपैकी खूपच कमी उपलब्ध आहेत. समस्या निर्माण करणारी फक्त समुद्राची खोली नाही, त्याचे विशाल आकारही मोठे आव्हान निर्माण करतात. महासागर तीनशे एकसष्ट दशलक्ष चौरस किलोमीटरपेक्षा जास्त पसरलेले आहे, म्हणजेच संपूर्ण अन्वेषण करायला अमर्याद वेळ लागेल आणि खूप खर्च येईल. आधुनिक तंत्रज्ञान असूनही समुद्राचा संपूर्ण नकाशा तयार करायला दशके लागू शकतात. त्यावर राजकीय निर्बंध खोल समुद्रातील संशोधन आणखी कठीण करतात. समुद्राबद्दल खूप गुंतागुंतीचे आंतरराष्ट्रीय कायदे आहेत. सर्वात महत्त्वाच्या गोष्टींपैकी एक म्हणजे समुद्राच्या कायद्यावरील संयुक्त राष्ट्रांचे अधिवेशन किंवा अनक्लोस, जे अनेकदा अन्वेषणात अडथळा आणते. प्रादेशिक पाणी आणि विशेष आर्थिक क्षेत्रांवरील वाद सहकारी संशोधन आणि सुरक्षा मोहिमांसाठी मोठ्या समस्या निर्माण करतात. याचे एक मुख्य उदाहरण म्हणजे दक्षिण चीन समुद्र, जिथे संघर्षांमुळे सागरी संशोधन आणि संवर्धन अत्यंत कठीण झाले आहे. पर्यावरणीय चिंता खोल समुद्रातील संशोधनालाही धोकादायक बनवतात. ही मोहिमा नाजूक समुद्री परिसंस्थांना हानी पोहोचवू शकतात, म्हणून अशा कार्यवाही फार काळजीपूर्वक करणे आवश्यक आहे. परंतु ती अतिरिक्त काळजी मोहिमेचा गती मंद करते आणि मंद गतीच्या मोहिमांमुळे खर्च वाढतो. हे सर्व एकत्र केल्यास आपण समजून घेऊ शकता की महासागराचा शोध घेणे का एवढे आव्हानात्मक आहे. याच कारणास्तव आजही महासागराचा पंच्याण्णव टक्के पेक्षा जास्त भाग अजूनही अन्वेषित नाही. आशा आहे की यामुळे आपल्याला विचार करण्यासाठी काहीतरी नवीन मिळाले असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक टिप्पणी देण्यासाठी मोकळे रहा. आम्हाला तुमचे विचार ऐकायला आवडेल. जर तुम्हाला ते आवडले असेल तर लाईक बटन दाबायला विसरू नका. आपण देखील सदस्यता घेऊ शकता आणि घंटा चिन्हावर टॅप करू शकता, जेणेकरून भविष्यातील कोणतेही व्हिडिओ चुकणार नाही. पाहण्यासाठी धन्यवाद.